तर तुम्ही म्हणता काय संगीत आहे, तुम्ही तर आम्हाला डायरेक्ट गाडीमध्ये बसून लगेच डायरेक्ट चहाच पाजायला लागलात तुम्ही आम्हाला काळा. हां, तर सगळ्यांना हाय. आणि या सगळ्याजणांनी चहा प्यायला आज मस्तपैकी रानामध्ये आहे चालली आपली पार्टी. या सगळ्याजणांनी चहा प्यायला.
हम्म काहून मी घेत होते ना. तर असा मस्तपैकी काळा चहा केला. काळा चहा काऊन केला माहिती आहे का भावना बहिणी? दूध आणलेलं आहे, दुधाचीच केला असता, पण काय झालंय माहिती आहे का, एक किलो दूध आणलंय आणि आपल्याला त्याच्यात खीर करायची, मग डबल पुरतंय नाही पुरत. आणि कसं माहिती आहे का, एक लिटर एक एक लिटर. आणि काय झालंय माहिती आहे का, तितक्यात प्रवास केला तर आपल्याला मळमळ होती आहे ना. तर आम्ही गाडीत याच्यामध्ये आलोत ना टेम्पोमध्ये, तर मग काय व्हायलंय माहिती आहे का, मळमळ मळमळ व्हायला लागली बघा. त्याच्यामुळं काळा चहा केला, अद्रक बिद्रक इलायची टाकून मस्त पैकी. तर मित्रांनो इकडे बघू शकता तुम्ही, आपण टाकलेलं आहे दोन लिटर दूध आहे का, आणि थोडं पाणी टाकले त्याच्यामध्ये. आता आपल्याला मस्तपैकी इकडे काहीतरी करायचं आहे याचं दुधाचं, कारण की नाही एक असं म्हणजे जसं आपलं शीड केलंय का भावांनो बहिणो, तसं आपण म्हणजे अजून ते म्हणतात ना गृहप्रवेश, तर आपण गोडधोड काही केलंच नाही. त्याच्यामुळे मी कधीही इकडं आल्यावर शीडमध्ये किंवा इथं मटण नाही केलं बरं का, कारण की मला पण एवढं समजतंय की पहिलं गोडधोड करते तर घराच्या याला आपलं छोटं काय ना, ठीक आहे, आपलं पत्राचं घर आहे, आपण आपण गरीब लोक आहोत, काय लय श्रीमंत नाहीत आहे ना भावना बहीण होय. तर आपण काय लय हे नाही तर म्हणून आपण बाबा चला चार पाच लेकरं हे आपले घरचेच सगळेजण, आणि म्हणलं चला एक आज थोडंफार करूया काहीतरी गोडधोडा, तेव्हाच मग आपल्याला पुढं मटण बिटन आपण करू आहे की नाही. तर त्याच्यामुळं आहे ना मग मी काय केलंय आता आज आले मस्तपैकी दूध टाकले, दोन लिटर दूध आहे बरं का हे, हसू नका खरंच दोन लिटर तुम्ही माझा सांगितलंय दोन लिटर दूध, आणि तुम्ही हसायलात का म्हणतो, काय झालंय माहितीये का, त्यातलं थोडं सांडलंय तर म्हणून मी हसायला लागले. तर काय बात नाही, इकडं आणलंय बघा तुम्हाला दाखवते.
तशी तर याची एक खीर करते तर तांदळाची, कारण की बुद्ध भगवानांना तांदळाची खीर हे लय प्रिय आहे. पण आता काय मी म्हणलं चला आता साबुदाण्याची करू ह्या बाईस, आहे की नाही, कारण की याची हे करू खाऊ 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 आपण म्हणजे लय हे झालं होतं. मग म्हणलं चला आता या बाईस साबुदाण्याचीच करू, आहे की नाही. आता हे दाजीनच भिजू घातलाय बरं का सकाळी अर्धा किलो साबुदाणा. हे बघा, हे इथे दाखवा, हे बघा मस्तपैकी असा आपला भिजून आणलाय, मस्त फुगून टरटर झालाय. तर छानपैकी असा आता आपण करूया तांदळाची खीर. कशी करी तुम्हाला दाखवते. आता आपण काय करू माहिती का, आता टाकूया याच्यामध्ये हे काय मस्तपैकी आता आपला साबुदाणा पाहा काय मस्त फुगलाय भावानं बहिण, एकदम असा सुटसुटीत झालाय. हे मी नाही बरं का भिजू घातलेला, हे दाजीनच भिजू घातलाय मस्तपैकी. आणि याची साबुदाण्याची खिचडी पाहिजे, एक नंबर म्हणजे एक नंबर होऊन जाते. आता काही मिरच्या पण नाही आणल्या जास्त, नाही तर थोडाफार केला असता म्हणा, आहे की नाही. शेंगदाणे वगैरे टाकून खिचडी साबुदाण्याची दिसतंय ना. आता टाकले मस्तपैकी आता आपलं हे करून घेऊया. तेवढं टाकून देते आता, आहे की नाही बरं, एवढं नाही आता कशाला ठेवू एवढं, आहे की नाही. तर अर्धा किलो इलायची टाकली त्याच्यावर. आणि इलायची आम्ही ठेसायला काहीच नाही आणलं बघा. तर दगड आम्ही इथं दाखवा, हे बघा काजू बदाम, इथं आहे आपलं चारुळी मनुके. आणि काय केलंय माहिती आहे का भावना बहिणो, याच्यात तूप आणलंय थोडं, गावरान तूप आणलंय. तर काय ते पाटा आहे आपल्याकडं, पण पाट्याला लय पाणी लागून धुवायला, मग त्याच्यामुळे हे दगड घेतलाय मस्तपैकी. गावरान तूप, थोडं तूप घ्या, थोडं तूप सांगा खत लेकरं मिळालं. आता टाकायचं आपल्याला काय माहिती आहे का, साखर टाकायची. साखर एवढी घेतली भावना बहीण, हे बघा. तर इकडे चाललंय दाजीची भाकर खाणं. दाजी काय जेवायला?
काय आता डाळ आहे हो. काहीतरी खावा म्हणलं वावरामध्ये.
डाळ
पाहिलं का?
ते पायाखाली दाबा.
लाल मिरची चटणी, भाकर. आता इथं राहायला आलो आम्ही आता.
हर
राहतो इथं मग काय.
तर इकडे मस्तपैकी आता आपली खीर झालेली आहे भावना बहिण, बघू शकताय. हे बघा, हे का छानपैकी खीर आता आपली झालेली आहे. चला आता आता मी माझ्या मनाने करायला लागले बरं का भावांनो बहिणींनो. मला नाही माहिती कशी करतात काय घराची पूजा, तर म्हणजे आपण आपल्या एक साध्या भावनाने एक साधं आपलं मनाने करायला लागलो बाबा, जशी करायची तशी आहे की नाही. हे आता नवीन आपलं एक घरामध्ये प्रवेश होय भावना बहिण, गोडधोड करून सही समजा सांगितलं आहे की नाही. तर काय केलं नुसती गडबड गडबड गडबडच आहे बघा, यायच्या टायमाला नुसती गडबड आहे. मी म्हणले फोटो घेऊ फोटो घेऊ, पण कसलं काय फोटो घ्यायचं सुद्धा हे नाही, गडबड गडबड सगळी गडबड. आता आपण दिवा हे नाही आणली, तुम्ही आता सांगितलंय तुम्ही दिवा लावलाय का, तर मेणबत्ती नाही आणली. मला माहिती आहे मेणबत्ती लागते, पण चला दिवा पण एक हेच आहे काय नाही होत त्याला, आहे की नाही भावना बहीण. तर आता हे नाही आणलं, पण ती काय होतंय माहिती आहे का भावना बहीण, जेव्हा आपल्याला इकडे वावरत यायचं ना तेव्हा गडबडी गडबडी नुसता उत्साह राहतोय, उत्साह जायचंय जायचंय, आणि त्याच्यामुळं
काहीतरी विसरून जातो आपण.
विसरून जातो. तर मग चला आता ही अशी आपली पूजा आहे, आपली गरिबाची पूजा आहे बरं का. तर सांगा गरिबाची पूजा कशी आहे, एक फोटो घ्या. तर भांड बहिण आता मी काय केलंय माहिती आहे का, म्हणलं ताट आता धुवून काढावं तर माय काय हे गोखरं लाईट घुसायला लागले तू माय. हे आपल्या याला ना याला पाणी लावलं आहे बघा, कशाला नाही का याला आंब्याला. म्हणून म्हणलं चला आता एवढं धुवून काढते, आहे की नाही. नळ आहे इथं, इथं काय ये ना फास्ट पाणी. तिकडे चालू आहे का वाय दाजी, तिकडे चालू आहे कुठं, तिकडे चालू आहे का आपल्या झाडापाशी? हो.
तर इथं आहे ना असं मस्त पैकी, हे बघा, म्हणून इकडं आली. केलं तर लय चांगलं आहे भावना बहिण, पण आता तुम्हाला माहिती आहे एवढं लांब आपलं घर आहे. होय सांगा, लय गोखर चिटकले मला. मला तर वाटायला आता वावरतच यावं राहायला. होय भावना बहीण, तुम्हाला काय वाटतंय, येऊ काय वावरत राहायला मस्त पैकी? तर गेला बघा भावना बहीण पाणी आहे का, असं होतं इथं दहा दहा मिनिटाला पाणी जाते. आलं का काय? आलं आलं, हा हा गेलं. हे असं पाणी जाते हे का, पाहिलं का? या पाण्यामुळं हे असं एवढं सोंग आहे बघा. काय सांगू तुम्हाला, तिकडे जावं लागणार आपल्याला आता डबल. चार वाजले ना आता, चार वाजले की लाईट जाते. सकाळपासून लाईट होती, मग चार वाजले आता.
तर चला तर मग मित्रांनो, आवरू सवरूस तर आपल्याला पाच साडेपाच इथंच वाजले होते रानातच. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपण रानात आलो मस्तपैकी एन्जॉय मस्ती मजा करीत असतो आणि त्याच्यामध्ये वेळ निघून जातो या.
आहे की नाही? तर मग अशा प्रकारे तुमच्या ताईनं दाजीनं आपल्या छोट्याशा घराची पूजा केलेली आहे गरिबाची. घ्या मानून. आणि हो, तुमचा आशीर्वाद पाहिजे मला माहिती, तुम्ही आशीर्वाद नक्कीच देणार आम्हाला. असा सपोर्ट करा. आणि हो, आजचा व्हिडिओ बघायला तुम्हाला मजा आली की नाही? आवडला ना व्हिडिओ? हां, तर लाईक शेअर कमेंट टाकायला विसरू नका. गावाकडचं वातावरण असं आहे आपलं, मस्त निसर्गरम्य. आणि मला माहिती आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, धन्यवाद. लव you, take care सगळ्यांना, घ्या काळजी.